तरी चाक घुसळून लोणी काढिते, येते मी ग लवकरी, येते मी ग लवकरी, येते मी ग लवकरी. बिगी बिगी आले चिंब मी झाले पदर डोईवरी. बिगी बिगी आले चिंब मी झाले पदर डोईवरी. राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी, राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी. सौभाग्याचे कुंकू कपाळी, मराठमोळी साडी, गळ्यात गंठन अंगात चोळी, पायात पैंजण जोडी, पायात पैंजण जोडी, पायात पैंजण जोडी. मी राधा भोळी मावशी आली पदर डोईवरी. मी राधा भोळी मावशी आली पदर डोईवरी. राधे मी पैठणी नेसून साडी नऊवारी, राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी. दिली हरोळी शुभ सकाळी जाते पाण्यावरी. दिली हरोळी शुभ सकाळी जाते पाण्यावरी. राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी, राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी, राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी, राधे मी पैठणी नेसून येते साडी नऊवारी.
हॅलो, हे पहा, जाखमाता नमन मंडळ कसबा सडा चांदेवाडी, जाखमाता नमन मंडळ कसबा सडा चांदेवाडी यांच्याकडून या संपूर्ण नमनासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी वाघजाई नमन मंडळ त्यांचे अत्यंत आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाई ग बाई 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 बाई, दमले ग दमले. काय ते अवघड घाट, काय हा मेल्याचा बाजार. ए पोरीनो, अगं राधे, का ग या म्हातारीला हाक मारली?
अगं मावशी, आम्हा मुलींचा विचार आहे मथुरे बाजारी जायचा.
अगं मग तुमचा विचार आहे, मग जावा ना बाजाराला.
अगं मावशी, अगं मावशी, पण तिथे कोणी शानी जाणती नको का?
अगं म्हणजे मी शहाणी सारखी वय? असं असेल तर मी जाते पाठी.
अगं मावशी, ती म्हणच आहे ना, बाजार लंगडी काय शाणी.
अगं केवढी तू लहान, पोरांची वाटे दिसतेस तू, तेव्हा एवढी बडाबडा बोलतेस, म्हणजे मी शहाणी.
अगं मावशी, त्यांच्यासारखा किती गुन्हा नाही करणार.
बघा असं असेल तर जाऊया बाजाराला. अगं पण हो, आपण बाजाराला जातोय खरं, पण काय घेतलं नेसलं हे कोण सांगणार?
अगं मावशी, मी घेतलं दही.
तूप हो तूप लूट लोणी तेव्हा दिसते एवढी लोण्यासारखी भरलेली. हो ना ग.
अगं मावशी, मी घेतली लस्सी.
लस्सी कोणाची ग?
अगं मावशी, मी घेतलं दूध.
दूध कुणाचं दूध घेतलंस ग तू?
कोणाचं म्हणजे काय, माझ्या गाईचं.
तुझंच घेतलंस ना? हो मांग.
अगं मावशी, मी घेतलं ताक.
ताक हो मांग. अगं पोरी भाऊ, तर चला तर आपण जाऊया बाजाराला बेगी बेगी.
हॅलो हॅलो.
गवळणी अडवूया चला रे, गवळणी अडवूया, गवळणी अडवूया चला रे, गवळणी अडवूया. वाटच फोडूया तयांचे, वाटच फोडूया, वाटच फोडूया तयांचे, वाटच फोडूया.
तयांचे वाटच फोडूया. कृष्ण देवाने हुकूम केला, सारे चौकडी होऊन गोळा, अडवा गवळणींचा मेळा, घाडा मारून घोडा म्हणाला. जाऊन पाहूया तयाला, जाऊन पाहूया, जाऊन पाहूया तयाला, जाऊन पाहूया. वाटच फोडूया तयाचे वाटच फोडूया, वाटच फोडूया तयाचे वाटच फोडूया.
ए नाच, ए नाच.
दया दुधाची करू दळण, लोणी काढूया हात घालून, तृप्त होऊया दूध पिऊन, घागर ठेवू रिकामी करून. पारावर बसवूया तयांना, पारावर बसवूया, पारावर बसवूया तयांना, पारावर बसवूया.
हा कोण? अरे पेंड्या, हा कोण?
तू कोण? अरे तू कोण?
मी कोण?
तू कोण?
हा कोण?
मी कोण?
वाटकाय
हा पेंड्या.
तो सुद्धा हा 1.5 फुट्या, 1.5 फुट्या.
अरे तू कोण? तुझं नाव का? बटाटा.
हा बघ पुढं आलाय बटाटा.
तुम्ही कोण?
एकूण पण एकूण वाज येतोय.
आंघोळ केलीस की नाही?
केलं रोज करतो.
कुठं? चिखलाडावर?
वाटतच नाही करत.
मग मग कुठं?
डावल डावल चिकला डावल.
हा.
अरे पेंड्या, काय बोलतोस?
अरे काय सांगू तुला, अरे काल गेलो होतो
कृष्णदेवांकडे.
हा.
त्यांनी आहे ना आपली एक कामगिरी सांगितली.
कोणती रे?
अरे कोणती तुला काय सांगू का? तर सांगितली की चाट पडशील तू.
अशी काय आहे, कोणती आहे?
हा.
अशी कोणती कामगिरी सांगितली?
16,360 गवळणी.
किती?
16,360.
16 360.
हा. हा, करून थाट आणि भरून माठ मथुरेच्या बाजारी चालले आहे.
गवळणी. जाऊ दे.
हा.
जाऊ दे. आपलं काय काम?
अरे ह्याला बसवायचं आहे त्याच्यावर, गवळणीवर.
कोणच्यावर?
कशाला?
तर आपल्याला अडवायला सांगितलं नाही आहे.
वाढवायचं बसायचं कशाला?
ए अडवील तो, जाऊ दे.
अरे बसून आहे ना, दही, दूध, तूप, लोणी सगळं भेटणार आहे आपल्याला.
तू एकट्याला भेटेल सर्व.
अरे हा त्याला कशाला काय, त्याचा आधीच बोंगा बाहेर आलाय, हा कशाला खातोय? हा? माझ्यान काय कामगिरी जमणार नाही.
तुझ्यांतर झपायची नाही त्याला बघ.
अरे माझं आहे 58 किलो वजन आणि आज तू गेलास तर 85 किलो वजन. मग 87 बरोबर.
87.
मग मग झेपल कोण सांग?
यांचं किती आहे?
तूच झेपवशील.
हा झेपव.